खोपोली कर्जत मार्गावरील डोलवली ते केळवली रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य लवकरात लवकर, लवकर खड्डे भरावे प्रवासी व वा वाहन चालकांची मागणी खोपोली हा फाटा मार्गे पळसधरी कर्जत मार्गाची काही ठिकाणी दयनीय अवस्था झाल्याने याचा नाहक त्रास वाहन चालकांसह प्रवासी वर्गाला करावा लागत असल्याने डोलवली ते केळवली दरम्यान रस्त्यावर अनेक ठिकाणी भले मोठे खड्डे पडल्याने वाहन चालकांना या रस्त्यावरून प्रवास करणे जिकरीचे बनले आहे भल्या मोठ्या खड्ड्यातून प्रवास करताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालक व वा प्रवासी संताप व्यक्त करत आहेत सरकारने लाखो रुपये खर्च करून खोपोली जरी मार्गे कर्जत रस्त्याची निर्मिती काही वर्षापूर्वी केली होती तर या रस्त्याच्या निर्मितीने खोपोली कर्जत मुख्य महामार्गाशी जोडत जोडले गेले या रस्त्यामुळे भिवपुरी नेरळ बदलापूर कल्याण मुरबाड आदी अनेक शहरातून मोठ्या प्रमाणावर वाहतूक सुरू असताना पावसाळ्यामुळे डोलवली व केळवली दरम्यान रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याने येथील मोठमोठे खड्डे अपघाताला आमंत्रण देत आहेत तर रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे अतिवेगाच्या वाहनांमुळे दिवसा रात्री अपरात्री अंधारामध्ये लहान मोठे अपघात होत असल्याने हा रस्ता धोक्याची घंटा देत असून वाहनचालकांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असल्याने वाहनचालकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे या रस्त्यावरून आजूबाजूच्या गावातील नागरिक शाळकरी मुले यांचाही मोठ्या प्रमाणावर ये असल्याने यांनाही या खड्ड्याशी सामना करावा लागत असल्याने हा रस्ता त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी वाहन चालकांसह केळवली नावंडे आदी विभागातील नागरिकांनी केली आहे नॅशनल हायवे पाचशे अठ्ठेचाळीस आहे याची दैनंदि अवस्था झालेली आहे याच्याकडे शासनाने लवकरात लवकर या रस्त्यावरती जे ठेकेदार त्याच्यावरती कारवाई करून याचे खड्डे लवकर भरण्यात आहे तर पोलीस मित्र संघटनेत लवकर जनआंदोलन छान येईल मी शासनाला विनंती करतो मी या परिसरात राहणारे ग्रामस्थ आज आपण या रस्त्याची अवस्था बघितली तर डोपरभर थरडे या रोडवरती झालेले आहेत आम्हाला रोज इथून मोठी घेऊन प्रवास करावा लागतो अक्षरशः अनेक बाईक करून अन्यावर तिथे आणि याच्याकडे पूर्णपूर्ण शासनाने दुर्लक्ष झालेलं आहे आज थरडे वर्ष त्याच्यावरती कायमस्वरूपी कोणती उपाययोजना केली जात नाही आणि शासनाला विनंती आहे की त्यांनी या संदर्भात काहीतरी कायमस्वरूपी उपाययोजना करावी व आम्हाला होत असलेला त्रास लवकरात लवकर दूर करावा ही विनंती आहे ब्युरो रिपोर्ट न्यूज फोर्टी सिक्स रायगड खलापूर